हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी मोनिका स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मासिक पाळी म्हणजेच periods लवकर येण्यासाठीचे घरगुती उपाय. हो, तुम्हाला माहीत होतं का की ह्यासाठी सुद्धा काही उपाय असतात, त्याने आपली पाळी रेग्युलर येते किंवा लवकर येण्यासाठी मदत होते. जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आपली पाळी व्यवस्थित नियमित येणं खूप महत्त्वाचं असतं, कारण जे काही सण समारंभ असतात, जे काही घरामध्ये पूजा वगैरे असतात, त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित सहभाग घेता येत नाही जर आपली पाळी व्यवस्थित नसेल किंवा जी काही सणावारांसाठी तयारी करायची असते ती व्यवस्थित आपल्याला करता येत नाही. त्यामुळे पाळी व्यवस्थित येणं, रेग्युलर येणं खूप गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर पाळी व्यवस्थित रेग्युलर आली नाही तर आपलं वजनसुद्धा वाढायला लागतं किंवा आपलं पोटसुद्धा वाढायला लागतं. त्यामुळे सुद्धा आपली पाळी व्यवस्थित रेग्युलर येणं गरजेचंच आहे. आणि त्याचमुळे आज आपण पाहणार आहोत घरगुती उपाय. म्हणजे या उपायांनी कुठलाही साईड इफेक्ट नाही किंवा कुठला आपल्या शरीरावरती वाईट परिणाम नाही, असेच उपाय असणार आहेत हे. तर सर्वात अगोदर पहिला उपाय तो म्हणजे आलं. आलं ह्या गोष्टीसाठी एवढं गुणकारी आहे ना की पाळी येण्याच्या तुम्ही 4-5 दिवस जर आलं खायला सुरुवात केलं तर आपली पाळी एकदम तारखेच्या तारखेला येते किंवा 1-2 दिवस अगोदरसुद्धा होते. त्यामुळे आपण आल्याचा चहा करून पिऊ शकतो किंवा आल्याचा रस काढायचा आणि त्यामध्ये 2-3 थेंब मधाचे टाकून ते सुद्धा आपण खाऊ शकतो. आलं गरम असल्यामुळे आपली पाळी लवकर येण्यासाठी मदत होते. त्यानंतर आता पाहूया आपण दुसरा उपाय. घरामध्ये आपल्या ओवा आणि गूळ असतो, तर हा ओवा आणि गूळ एकत्र करायचा आहे आणि त्यामध्ये 1 ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि ते अर्ध होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे आणि त्याचा जो काही बनलेला ज्यूस असतो तो गाळून प्यायचा आहे. असं तुम्हाला 4-5 दिवस अगोदरपासनं करायचं आहे. त्यामुळे सुद्धा तुमची पाळी लवकर येते किंवा 1-2 दिवस अगोदर येते. त्यानंतर आता पाहूया आपण तिसरा उपाय, तो म्हणजे कच्ची पपई. कच्ची पपई जर तुम्ही 7-8 दिवसापासून रेग्युलर खायला चालू केली, म्हणजे पाळी येण्याच्या 7-8 दिवस अगोदर खायला जर चालू केली तर तुमची पाळी नियमित येते किंवा लवकर येण्यासाठी मदत होते. कारण पपई ही गरम आहे आणि गरम पदार्थामुळे आपली पाळी लवकर येते. त्यानंतर आपण पाहूया चौथा उपाय, सुकलेले अंजीर. सुकलेले अंजीर सुद्धा तुम्ही 8 दिवस अगोदर खायला चालू केले तर त्यानं सुद्धा आपली पाळी लवकर येण्यासाठी मदत होते. त्यानंतर सहावा उपाय, जे काही आपण तीळ असतात, कुठे कुठे त्याला हवरीसुद्धा म्हणतात, हे तीळ जर तुम्ही 7-8 दिवस अगोदर खायला चालू केलं तर त्यानं सुद्धा पाळी आपली लवकर येण्यासाठी मदत होते.
त्यानंतर शेवटचा उपाय म्हणजे पाळी येण्याच्या जर तुम्ही 3-4 दिवस अगोदर डोक्यावरनं आंघोळ करत असाल, म्हणजे कोमट पाणी असतं ते डोक्यावरनं जर रेग्युलर 3-4 दिवस घेतलं तर त्याने सुद्धा पाळी आपली तारखेच्या तारखेला येते. आणि ह्या सर्व उपायांमुळे कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. हे सर्व घरगुती आहे आणि ज्या काही औषधी गुणधर्म असणाऱ्या वस्तू आहेत त्याच आपल्याला सेवन करायच्या आहेत, त्याच आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि या सर्व गोष्टींमुळे आपल्याला खूप फायदा होतो आणि जी काही पोटदुखी वगैरे सुद्धा आपली पिरियडमध्ये होत असते ती सुद्धा कमी होण्यासाठी ह्या गोष्टीनं मदत होते. त्यामुळे हे उपाय नक्की करा, तुम्हाला रिझल्ट 100% मिळणार आहे. आणि आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला या अगोदर या कोणी टिप्स सांगितल्या आहेत का किंवा तुम्हाला माहीत होत्या का हे सुद्धा मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. खुश रहा, आनंदी रहा, काळजी घ्या.